मी नव्या वाटा तुडवीत चालले, मी माझे आयुष्य घडवीत चालले. नमस्कार, मी रोहिणी, सिटी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांच्या प्रेरणादायक स्टोरीज आत्तापर्यंत आपण केल्या आहेत आणि आजच्या आपल्या स्टोरीची नायिका आहे नेहा माने. नेहा माने ही एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि ती दुचाकी दुरुस्त करते. तिचं कॉलेज शिक्षण घेता घेता ती हे करत आहे. तिच्याकडून आपण सगळा तिचा प्रवास आत्तापर्यंत जाणून घेऊया. नेहा, नमस्कार, आमच्या स्टुडिओमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्ते. तुझा शैक्षणिक प्रवास आणि आतापर्यंत तू हे करतेस, हे कसं काय, तू या क्षेत्रात कशी आलीस, तू त्याच्या मागे कोणाची प्रेरणा आहे?
मला 7वी ते 8वी पासूनच मला गाण्याची खूप आवड होती. त्यामुळं मी 10वी पर्यंत मी गॅरेजमध्ये येऊन बसत जात होते, की बाबा कसं काय काय असते ते समजावून घेत होते. नंतर 10वी झाल्यावर 11वीला मी महाराष्ट्र कॉलेजला MCVC ऑटोमोबाईलला ॲडमिशन घेतलं होतं. तिथं मला वाटेगावकर सर हे त्यांची मला मार्गदर्शन लाभले. तिथून माझा प्रवास सुरू झाला होता.
ओके. नेहा, तू ह्या क्षेत्रात आलीस, हे तसं बघितलं तर पुरुषांचं क्षेत्र आहेस, तर तुझे इथे अनुभव कसे आहेत वेगळे वेगळे?
अनुभव म्हणजे खूप मला वेगवेगळे अनुभव भेटलेत. इथं सगळे जेंट्स आणि मुलं हे नसतात, त्यामुळं काम करताना पहिल्यांदा अडचण खूप येतात व कसं काय करायचं आणि पुरं म्हणजे मुलं समजावून घेतील की नाही हा मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. खरं हळूहळू मला ते मुलं समजावून पण घेत गेले आणि मामांच्या सपोर्टमुळे मला सगळं माहिती होत गेली.
मग आता तसं बघितलं तर ह्या तुझं जे वय आहे ना, ह्याच्यामध्ये मुली मेकअप करतात, हे करतात, वेगळे वेगळे त्यांचा एन्जॉयमेंट असतो. ह्यानंतर जाऊन तुला लग्न करायचं, मग तू ह्याच क्षेत्रात राहणार आहेस का?
हो, माझी ही पॅशन आहे आणि मला खूप आवडतं की बाबा नवीन काय तर मी करते, याचा मला खूप अभिमान आहे. त्यामुळे मी ह्या क्षेत्रातच पुढे जाऊन पण ह्या क्षेत्रातच राहणार आहे.
कोणत्या कोणत्या गाड्या तू आतापर्यंत दुरुस्त केल्यास?
मोटरसायकल आणि गिअर, नॉन गिअर दोन्ही पण गाड्या आम्ही रिपेअर केलेल्या आहेत.
हेल्मेट वापराबद्दल तुझं काय मत आहे? हेल्मेट का वापरायचं? एक mechanic म्हणून तू त्याचं महत्व सांग.
हे हेल्मेट हे कंपल्सरी वापरणे म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्यासाठी ते म्हणजे आपल्याला ते सुरक्षिततेसाठी आपल्याला ते दिलेलं आहे. त्यामुळं खरोखर त्यांनी सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
त्या सर्वांना तू काय सांगशील, गाडीची दुरुस्तीबद्दल काय सांगशील?
जसं की आपण आपल्या स्वतःची जशी काळजी घेतो किंवा डॉक्टरांकडे जाऊन आपण रुटीन चेकअप हे करतो, तसं गाडीची सुद्धा तुम्ही वेळेवर चेकअप करून घेतले पाहिजे. शक्यतो असं अडचण वाटेत कुठं तर गाडी बंद पडली की तेव्हा प्रॉब्लेम येण्यापेक्षा पहिल्यांदाच तुम्ही चेकअप करून घेतलं पाहिजे.
तुझ्याकडे जे क्लायंट येतात त्यांचे जे प्रश्न असतात त्यांना तू कसं सामोरं जातेस?
कस्टमरला खूप म्हणजे असं मला बघितल्यावरच त्यांना टेन्शन येतं की बाबा ही मुलगी करू शकेल की नाही, आपला म्हणजे प्रॉब्लेम गाडीचं काय ते समजून घेऊ शकेल की नाही, असं त्यांना काळजी वाटून राहते. त्यामुळं त्यांना बोलायचं पण अवघड पडतं. आता तसं म्हणायला गेलं तर कस्टमर खूप आता ओळखीचे झाले, त्यामुळे ते बिनधास्तपणेच काय असेल ते सांगू शकतात. असं नाही की बाबा मुलगी आहे आणि ही करू शकणार नाही, असं काही नाही. ती बिनधास्त सांगतात ते मला. मला या क्षेत्रात 5 वर्ष झालेत. मला आणि माझे ग्राहक खूप समाधानी आहेत की मी या क्षेत्रात काम करते. आणि मला ह्या म्हणजे 5 वर्षात मला एक कस्टमरने बक्षीस म्हणून 50 रुपये पण दिले होते, ते की त्यांची गाडी मी चांगल्या प्रकारे रिपेअर केली म्हणून.
बरं, आता एक सांग, तू या क्षेत्रात आलीस तर आज आपल्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं तुला इथं बोलवलेलं आहे. तू सगळ्या महिला आणि मुली ज्या तुझ्या वयाच्या आहेत त्यांना तू काय संदेश देशील?
माझ्या मैत्रिणींना हे असं मला सांगावंसं वाटतंय की बाबा ह्या क्षेत्रात तुम्ही यावं, कारण ह्या क्षेत्रात वेगळं काहीतरी आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर आरटीओद्वारे खूप काही संधी आपल्याला अनुभव म्हणजे उपलब्ध झालेले आहेत. आणि सर्वांनी या क्षेत्रात यावं, जास्त करून मुलींनी या क्षेत्रात यावं, खूप अशी इच्छा आहे माझी.
नेहाशी आता आपण बोलल्यावर तिने असं सांगितले की या क्षेत्रात येण्यासाठी मुली आणि महिलांना देखील चांगल्या संधी आहेत नोकरीच्या. तसंच तिने हाही संदेश दिलाय की हेल्मेट वापराचं पण तिने आपल्याला महत्त्व सांगितलेलं आहे. नेहाच्या पुढील भविष्यासाठी आपण तिला शुभेच्छा देऊया. नेहा, तुला देखील शुभेच्छा. तू इथे स्टुडिओत आलीस त्यासाठी तुझे धन्यवाद.
Thank you.